आणि हो गड्या बाई रे ना शांताराम भाऊ, मी आता येऊनच राहिलो राजा मसाले चारा पाणी करायले. हा ते गाय घ्या सोड, तुम्ही लागलास तर चारायला बकरे नेतो बा. हा तुम्ही काय आले बा? येतच होतो ना राजा मी. ना त्या मसाल्याले बकरेले गोई, हा त्यासाठी नाही आलो मी. हा ते तुझ्या लग्नाचं हा, लग्न करणं आहे की नाही त्यासाठी आलो मी. हो ना हो ना, तू मागे आलता माझं का शांताराम भाऊ पाच हजार सबस्क्राईब झाले, अजून माझ्या काही लग्न नाही केलं, पण त्याचा बुड्याचा व्हिडिओ चालू होता त्यामुळे ते लटकलं होतं का. तर कसं आज मा रिकामपणी आहे, योगायोगही आहे, तर म्हटलं चाल त्या बापाले मायले भेटू आपण, काय आहे, काय नाही काय म्हणतात हा ते पाहू ना आपण. शांताराम भाऊ तुम्ही म्हणसाल तसं बा, तुमच्या काय पुढे आहो काय, पण मा बुडा गोड घेईन काय हो बा आपण. हा मा बुड्या मला दाराची उभा करत नाही बा, तुम्ही म्हणता मा बुड्या चाल भेटायला नसते बाबा, बाप आहे आखरी शेवटी आपला, नाही उभा करे ना, पण सांग ना काम आहे की बा लग्न करून देऊन राहिलो बरं पोराचं. हा कसं मग म्हणून मला सांगितलंच नाही शांतारामनं, असं होईन ना वक्ता राफत. मग त्यापेक्षा बापा त्या बापाला सांगून देऊ काय म्हणते काय नाही, हा मग समजतेच आपल्याला. बरं बा शांताराम भाऊ तुम्ही म्हणसान तसं बा, तुमच्या काय शब्द आहे बाहेर आहो का नाही हं तुम्ही म्हटलं तसं तसंच केलं आणि बादलो. ए, लग्न करणार आहे ना मग. हा मग म्हणशीन बा मला विचारलंच नाही तुम्ही ना, परस्परच लग्न दिलं आमचं करून. हा करणार आहे ना लग्न?
हो ना, करणार नाही तर काय तर लग्न.
तेच म्हटलं बा, मग कसं विचारलं ते बरं, नाही तर मग कसं शांताराम काकान केलं शांताराम काकान केलं वक्तार बो माना आजी, नाही तर मग.
हो काका, तुमच्यामुळे तर हे सगळं शक्य झालं, नाही तर काय खरं होतं काका आमचं? अ? काहीच खरं नव्हतं ना.
दे जाऊ दे तो विषय दे बाप्पा मागचा सोडून. हा भांडा आपल्याला कसं परीच्या मायबापाला भेटणं आहे बरं, त्याला ब- सांगणं आहे की बा आम्ही लग्न करून राहिलो. हा कसं त्याच्या कानावर असणं गरजेचं आहे. तर दोन्ही पार्टीच्या संमतीने व्हायला पाहिजे बा, नाहीतर मग शांतारामाच वय वय करते म्हणतात शांतारामले काय एवढं पडलं असं असं म- वक्तार कसे लोक उलटे बोलतात ना, मग त्यासाठी कसं आपल्याला दोन्ही दोघांनी भेटणार. शांताराम भाऊ तुम्ही म्हणसान तसं बा, ए लाख गोष्ट खरी आहे बाबा, मी म्हणीन तसं आता तुले मान्य आहे परीले मान्य आहे, पण कसं त्या मायबापाले, हा त्या पोरीच्या मायबापाले यायले मान्य पाहिजे ना, काका पुतणे चुलते, हा हे नसतात काय गोष्टी बाबा. हं? आता कसं तुम्ही समजूतदार आहे दोघे सु- शिकेला म्हणून तुम्ही साऱ्या गोष्टी मान्य करून राहिले, पण हे कसं गावातलं लय बेकार काम असते बाबा, लग्नाचं काम लय बेकार असते बाबा, सारे घेऊन चाला लागते, नाहीतर मग यायले फुगे येतात, मले नाही सांगलं मान असं नाही केलं, पत्रिकेत नाव नसलं तर मग टम फुकतात, हे एवढं लोक बेकार काम आहे. हं? त्यासाठी कसं बाबा साऱ्याला विचारपूस करणं आपलं काम आहे. शांती शांताराम भाऊ, हा माया काहीच दुमत नाही बापा. हा फक्त आपलं कसं लग्न झालं पाहिजे आणि स्वस्तात मस्त आटपलं पाहिजे लग्न, कसं आपली माई काही सोय नाही ना. हा.
तू टेन्शनच घेऊ नको. लग्न पाय तू कसं करतो मी तर पद्धतशीर पद्धतशीर. आता हा पहिले चाल ना त्या बुड्याले या पोरीच्या बापाला भेटू ना, मग काय म्हणतात काय नाही, मग त्या पुढे पाहू. हे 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 यायचं जर म्हणणं असलं की बा आम्ही लग्नात येतो, लग्न करा, जंक्शन होऊ देऊ, तर मग पाहू. हा आता यायनं जर तिसरा पाय काढला तर मग आप आपल्या मतान मग आपल्याला जे काही करायचं आहे ते तर करूच आपण. बरोबर शांताराम भाऊ, चला मग चल मग भाने चाल बरं त्या घरून येऊ आपण, जा. हो हो हो.
अनु पाहिजे रे बापा, भांडणं गिरणं करशील नाही तर ते एक दोन शब्द बोलले शिल्लक की तू बोलत जाशील बापा, ऐकून घेजो फक्त हं?
नाही परे मी काय भांडणं गिरणं करत नाही, तू काय टेन्शन घेऊ नको. चला शांताराम भाऊ. अनिल बुडे बा, अरे काय कोण आले हो बा, या ना इकडे या ना.
हो, शांताराम काय आहे? कसा काय आला तू?
नाही नाही बुडे बा, कसं आता तुमच्या पोराचं आणि त्या पोरीचं लग्न करून देणार आहे ना बा. हा हा? काय कधी काढता काय काढता ते सांगा मी राहिले तुम्ही, ते विचारायला आलो बा मी तुम्हाला.
ते काय म्हणणं आहे तुझं? ते घुबड आमच्या घरात घालता काय हा? पहिलेच तर तुला बट्टा गोळ करायला सगळा हा? काही गरज नाही ते लग्न फगन करायची काही गरज नाही, तो राहायला चालते तसा.
ते बा तुम्ही सांगा ना तुमचं म्हणणं काय आहे काय नाही तर. हा
मा बायकोन सांगितलं काय म्या सांगितलं काय? हं ते आपल्याला चालतच नाही ना भाऊ लगन. हं तुले जसं करणं असेल ते कर. हा तसं तर पोऱ्या तसं मी घराबाहेर काढून दिला, त्याला काही दिलं नाही आपण. हा आपला पोऱ्याच नाही तो. कसं आपण त्या लग्नात येत नाही, फगनात येत नाही, हा कोणाची लग्न करू काही करू, आपल्याला काही घेणे देणं नाही.
बा सांगा आता असं म्हटल्यानं चालेल का? तुमच्या पोटचा गोळ्या आहे बुवा. हा? आता Love मॅरेज तो करून राहिला तर काय काय बिघडलं काय मला तुम्ही सांगा ना. हा काय होऊन राहिलं? हा
काय बोलून राहिला का शांताराम तू? कोणत्याही गोष्टी हं ना कुळू पाहिनं, हं ना छत्तीस गुण होतात की नाही काही पाहिनं, शनी आहे शुक्र आहे काय आहे, हां काही नाही. हं हे आपल्याला Love मॅरेज फव मॅरेज आपल्याला अजिबात पडत नाही. हं कशी आहे आणि कोणाची आहे आणि काय आहे, कोणाची घालता का घरात बा? हं इज्जतदार आहोत आम्ही, तोंड दाखायला जागा राहिली पाहिजे ना आम्हाला. हं तो पोऱ्या बिनलाजा होय, त्याला काही पडेल नाही समाजाचं. नाही रे बा, आपल्याला काही सांगू नको त्या लग्नाचं.
राम भाऊ मी तुम्हाला पहिलेच म्हणू येऊ नका म्हणून नोटीस. हे हे कळा हे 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 कसं सुधारणार नाहीत ना हे लोक. हा अळांचोट ते अळांचोट. हं याच्या कुठे नांदी लागता राजा शांताराम भाऊ, चला आठवून काही हिंमटलं तोंड करू नका. अजून चार शब्द बोलले तर आपला अपमान आहे ना याच्यात.
कोण आमंत्रण दिलं तर बा ये म्हणून आणि बापाला सांग हं लग्न करून राहिलं म्हणून, म्हणा म्हणजे आमच्यावर तू उपकार करून राहिला है की? हं कोणाची पोरगी घातली घरात आणि कोणाची नाही. हं चालला सायाच्या कूळ पाहिलं नाही, काही पाहिजे नाही. हं आपण आपण कोण आहो काय आहे याचं काही भान नाही. हं Love मॅरेज पाहिजे झाली, लाज वाटायला पाहिजे तुले तर. हरामखोरा समाजात तोंडाखाली जागा नाही ठेवली तुला.
कसं आहे तुम्ही आहे माया बाप पोराच्या नात्यानं मला तुम्हाला सांगणं काम होतं, नाहीतर मग तुम्ही म्हणत होते लग्न तुनं गळ्या परस्पर केलं, कसं तुमच्या कानावर टाकणं काम होतं. तर मी शांताराम भाऊले म्हणू कसं हं? हे जास्त काही हे काही खरे नाहीत बरं, जास्त नांदी लागू नका यायच्या. काय बुडे बा इसरून जा आता मागच्या गोष्टी मागच्या पुढच्या. आता लग्न आहे त्याचं, हं? आपण कबूल करेल आणि बा द्यायले मीटिंग मध्ये, आणि तुम्ही आता हात काढून राहिले बाबा. हा तुमचाच पोटचा वय आहे आणि तो तुमचा पोरगा आहे ना राजा, वायरी तुमचीच होणार आहे ना.
शांताराम तू काही सांगू नको ना बापा रे, काही सांगू नको ना तेल मीठ लावून. ते पोरगी आम्हाला पाहिजेच नाही ना, पाहिजेच नाही अजिबात, ते आमच्या घरातही पाहिजेच नाही. हा पोरगा आला तर एकटा ठीक, याला आम्ही कसं आमच्या घरात ठेवू, पण लग्न जर केलं तर ते तर काही जमत नाही बा. हा शेवट लोकही मग कसा आमचा पोरगाच नाही राहणार.
ती इच्छा बा आखरी शेवटी मला काही करा नाही लागत बा. कसं आहे मा सांगणं काम होतं तुम्ही माय बापाच्या भाण्याचे. हा कसं काल मावरे बोलायला नाही पाहिजे ना, कारगडा शांताराम तुम्ही कसं काय केलं आम्हाला सांगितलं नाही, कसं मी त्यासाठी सांगायला आलो बा. हा तुम्हाला काय करणं असेल येणं असेल तर या लग्नात, हा पाय नशीन तर पा, नाही तर नका येऊ बा. सांगितलं मी तुम्हाला आता.
शांताराम मी पाहून घेईन काय आहे तर आम्हाला नाही येणं त्याच्या दलिंद्रा लग्नात नाही येणं. आता कोणाची पोरगी घरात झाली तर कोणी घ्या का आम्ही हं? आम्ही आम्ही हं? इज्जतदार लोक असे काही बेसरम नाही हा. हा नाही होय तू काय आम्हाला चोकटे शिकून उकडसा घेणार दे ना. आलो आम्ही सांगितले ठोमून टमूक जाय होय तू तू एक काम कर भाऊ आणि त्याचं लग्न दिलं जाय होय तिकडे.
बरोबर कसं माझी इच्छा होती माय बापांना आशीर्वाद द्या म्हणून त्याले, हं पोरा पोरीले, पण आता कसं तुमचीच इच्छा नाही आली त्याच्या लग्नात, जाऊ द्या बा, चाललो आम्ही चाले गड्या भानू. चाललो शांताराम भाऊ ते येणारच नाहीत ना, हे कळत ना ते.
फक्त याचं काट्ट निघलं बोगस. हं दुसऱ्याची पोरगी घातली घरात, हं? काही पाहिना नाही काही नाही. हं आणली कोणाची आणली काय काळी कोणाची काय झालं हे ओल्यात फोदी सुधीने निघली आपली. Love मॅरेज करते Love मॅरेज असा कंबळ्यातला आता मारायच्या. जाऊ दे आता आपणच पहिले तोंड मारायला आता काय करीस बोकन दिल्या तू हात दबेला तुझ्या दगडाखाली.
पहिले गो त्या भाण्याचा मेळ येते की नाही बा, हं त्याला काल झुरू झुरूच मरा लागते. हं शांताराम भाऊन तर मोठा दावा केलता बापा, या दिवशी लग्न करू देतो ढमुक देतो करून. हं अजून चोयताच चालू आहे बा, अजून लग्न होती की नाही यायचं? शांताराम भाऊचं काय खरं आहे गड्या, बोलायला भाषण बोलायची कोडी साऱ्या गावाच्या चाटा मारते तो माणूस, होकाळ्या माणूस आहे. हं या भाण्यालेच काहीतरी करायला लागेल, नाही पुण्या मुंबईत जाऊन लग्न करून घ्या लागेल, नाही तर सगळ्या मिळत नाही भाण्याला. कडे हो तुम्ही काही बोलत राहता बे. शांताराम भाऊ का एवढा माणूस बेकार आहे का? हं किती द्यायचं लग्न करून, शांतता ठेवा ना जराशी, अशी अति घाई करून फायदा नसते काही. काय माहित बा शांताराम भाऊचं, शांताराम माऊली माहित बापा, त्या भाण्याचं आणि त्या पोरीचं पोरीला माहित, आपल्याला काय माहित आहे? हं चालता का आपण भाण्या झाले का? हो बोलता का त्यासोबत? लागल भाण्यालेच भेटू आपण, कारण म्हणाकडे लग्नाचा काय काय नाही. हा कसं आम्ही कसं नात्याची वाट पाहून राहिला म्हणा बा. हं कसं त्या लग्नात तर जंक्शन करावंच लागेल आपल्याला, नाचणं कुदणं दारू मारू काय जलवा बाबा बँडन घेऊन याचा त्याचा विचार करून राहिला. पहिले लग्न होते की नाही हे पाय पहिले त्याकडे हो, पहिले की आपण भाण्याला भेटू, काय म्हणते काय नाही पाहू चला.
का मला पोरीची लयच आठवण येऊन राहिली बा. चालता का आपण तिला भेटायला? किती दिवस झाले तिचं तोंड बी नाही पाहिलं बा. चला ना, लयच आठवण येऊन राहिली मला.
ना आठवण तर लय येऊन राहिली मले, पण माय पाय मागं पुढे करून राहिले ना, जावा की नाही जावा. हं कसं तिनं तो पोरगा पटवेला, त्याला पटीन नाही पटीन. हा पहिले आपण लय धुतला ना त्याले कसं, हं मग घर होऊ शकते बा कसं आपल्यालाच खाली कसं खाली मान काढून काय मला आता बोलताही नाही येऊन राहिलं.
ना बापा आता काय करता आपण तर तिले बापा लय बोललो, काढू नाही दिलं, पण आता काय करता, आपली पोरगी आहे ते पोटचा गोळ्या आहे ना, आठवण तर येईनच ना.
अरे सदाभाऊ राम राम हो. राम शांताराम भाऊ राम राम. कसे काय आले बा? चला ना घरात बसू ना. नाही घरागिरात काही बसत नाही गळ्या. हा कसं बाहेरच बोलू आपण, काय जे काय बोलायचं आहे ते. हं? एक कसं एक काम होतं बा तुझ्याबरोबर. सांगा ना शांताराम भाऊ काय काम आहे काय आहे तर? हं? सांगा ना.
होय मी काय म्हणून राहिली, तो होणारा जवळ आहे ना आपला, अंदर घ्या ना बापा, बाहेरच्या बाहेर चांगलं वाटते काय, घ्या जाईल अंदर.
हो ना हो ना. कसं बा सदा हं? म्या मारल तर तोंड पाच हजार सबस्क्रायबर झाले की भाण्याचं आणि पोरीचं मी लग्न करून देईन बा. तर कसं तुम्ही माय बापा बा, तुम्हाला कसं मी विचारायला आलो की बा आता कसं पोरीचं लग्न करावं लागते, कसं करता काय करता, तुमची म्हणजे परवानगी आहे नाही आहे, तसं बी तर होणारच आहे लग्न, पण मग कसं सांगणं काम आहे माया तुम्हाला. शांताराम भाऊ आपला काही लग्नाला विरोध नाही राजा, पण ह्या गोष्टी दादा मी पहिलेच करून द्यायला पाहिजे होत्या. पण कशा राजा हं? माणसाचा राग असते पण आर होते. हं? आता तर मला पस्ता येऊन राहिला त्या गोष्टीचा, पण आता काय करा. हं? मीच माफी माग मागतो द्यायला माफी दोघाईले बी. मी आला चूक केली ना, घोड चूक केली नाही. हं? पोटचा वया होता हो माया पोरगी म्हणजे. हां तिच्या मनानं केलं तर काय वाईट केलं का राजा? चांगलं असेल म्हणूनच की नाही तिने तिचा निर्णय घेतला, चांगलंच झालं. पण आता काय हं? मला लय पस्ता येऊन राहिला राजा. काय पस्ता करू नको आणि पुस्ता करू नको, आता त्याचं लग्न करणं आहे आपल्याला, कसं करतं काय करतं तू सांग बा. आता पोरीचा कसा तू बाप आहेस. शांताराम भाऊ लग्न करून द्यायची, चांगलं जंक्शन करायची माझी इच्छा तर लय आहे. हं, असे ना Love मॅरेज पण चांगलंच करायची माझी इच्छा. पण यंदा राजा पिकानं पुरी चाट दिली राजा. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही शेतकरीचा कसे होबाळ्यात मारायला शेतकऱ्याच्या अं, पिकानं तर तुम्हाला माहीत आहे ना. हं? यंदा काही सोय नाही राजा. माही लागलंच तर लग्न झाल्यावर मी लागलंच तर मला पीक झालं की मी यायला काही ना काही देईन बा. पण आता काही नाही राजा, माझा हात वर हात बा माय.
नाही ना बापा असं कसं करता तुम्ही? हा आपली एकुलती एक पोरगी आणि तिचं लग्न तर करावंच लागेल की नाही आपल्याला, चांगलंच करावं लागेल ना जरासं. तर कसं माझ्यावर दोन तोळे सोनं आहे, तर ते मोडून कसं काही ना काही टामटूम असं चांगल्या दिशेनं असं करू ना मग लग्न, काही न केल्यापेक्षा ते बरं मग.
बरं तू म्हणून राहिली ना तसंच करू राहिले शांताराम भाऊ. माझा आहे राजा दोन तोळे सोनं ते मोडतो बा आणि देतो बा यायचं लग्न करून. हा मामा मामी हे असं करू नका बापा, काही मोडघोळ करू नका. तुमच्याजवळ असलं तर आहे, नाही तर मग असं रिकामे कामं काही करू नका बा, आपल्याला पटत नाही हे असं. अरे बापा काहीच नाही पाहिजे तुमच्याकडून, फक्त आशीर्वाद पाहिजे, त्याच्या पलीकडे काहीच नाही पाहिजे. तुमची धनदौलत तुमच्याजवळ ठेवा. एवढी मोठी तुम्ही राजा सोन्यासारखी पोरगी मला दिली, हं आता काय घेऊ मी तुमच्याजवळून? आपल्याला काहीच नाही पाहिजे बा. पाय हो जवळ किती समजदार भेटला आपल्याला, पाय हं कशा गोष्टी करते तर. हं
हो खरंच आपला जावई खूपच समजदार आहे बापा, आपल्याला पहिलेच अक्कल नाही आली, पहिलेच आपण चुकवलं बापा, लयच गलती केली, पहिले समजून नाही घेतलं आपण.
हा तू काही टेन्शन नको घेऊ बापा, नुसतं अक्षदा टाकायला लग्नात, दुसरं काहीच करू नको तू. हा आम्ही लागलास तर काय ते पाहून घेतो काय करायचं आहे काय नाही तर. हो फक्त ये जर बापा, नाही तर बघता तू म्हणशील हो पोरगी दुसऱ्या मागं गेली पोहून माईन धमुक झाली आणि मला लग्नात बोलून राहिल्या कसं बघतार, असा घोर नाही झाला पाहिजे.
नाही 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 शांताराम भाऊ असं नाही म्हणा. हा मी लागलं तुम्हाला करू घरू लागेले सर्व तुमच्या मागा बापा, तुम्ही म्हणसान तरी मी येतो. नाही हो बापा, हा हा माया माया चुकीचा मला पस्तावा आहे ना. हं? कोणती एक पोरगी आहे राजा माई. नाही हो बापा असं नाही होणार आपल्या. हो सदा येतो मग आम्ही, हं? आशीर्वाद द्यायला जरूर यार गडे हो. काही चहा घेतला असता रे शांताराम भाऊ, कधी येत नाही राजा तुम्ही. नाही नाही चहा बाकी राहू दे, पुढच्या बारी घेऊ आता लग्न गिगन झाल्या. का मा लग्न जण करून कधी देतो मा लग्न करून? हा अरे गावातल्या पुराचे लग्न लावले मा बाप्पून करणं माझ काऊन नाही देत करून? हा मला खेळायला बायको पाहिजे ना, मला खेळायला पाहिजे ना बायको.
कसं भुकेल सूत्राचा आहे हो बाबा, एक आट्ट काहीच समजत नाही आले, काहीच नाही ना. फक्त शरीरानं मोठा झाला, मेंदू उसाकच आहे याचा. बायको खेळायला पाहिजे म्हणते, खेळायला. आता काय हे काय टिवले बावलेचा खेळ आहे का? खेळायला पाहिजे का की हा लहान राहिला? कशी अक्कल नाही रे तुले, कशी अक्कल नाही गगने. हा तुले काही समजत नाही का रे? कितीक सांगू मी तुले, कितीक सांगत जाऊ?
काय करतात मग बायको कासाठी करतात? खेळासाठीच असते ना. हा खेळतात ना ते. मला पाहिजे ना बायको, पाणी पाण्याचं जमून द्यायला लागलं बाप्पू ना, माझ्याकडे पाहिजे नाही बाप्पू, मला लग्न जण करून तू.
हा हा बापा दिन तुझे लग्न करून दिन ना, तुझ्यासारखे सापडली की नाही ता दिन मी लग्न करून. आता जरासा थांब जरासा, हा एवढी घाई नको करू. आता मला काही टेन्शन देऊ नको आणि आता मला काही पकू नको तू आता. हा तू तुझे काम कर आणि मला माय करू दे आता. तुझ्या बापूला सांग जे काय सांगायचं आहे ते तर आता.
बाप्पू बाप्पू मला लग्न झालं करून. अरे गळा मामा का झेंडवा लगन द्या करून लगन द्या करून. थांब ना बाबू गगन जरासं, हे गातले निपटू दे ना मले, मग देतो ना ते लग्न करून. हेच तर मागचं असं फेदवलं या मामाग. हा यायचे पहिले जुटेला त्याचे करून देऊ दे, मग देतो ते बापा करून.
आले का तुम्ही मग त्या भानूच्या मायबापाला भेटून, त्या परीच्या मायबापाला भेटून?
बापा सारेले भेटून आलो मी, पण बापा त्या कंदील बुड्यानं घोर केला ना, त्यानं पुरी उदळी घेतली माई घेणा देणं. हा विचारायला गेलो बापा त्याला चांगलं, पण अशी शान काढली त्यानं की बस. हा तो म्हणते लग्नात येत नाही करून दे, तुले तुले पटत असेल तर करून दे म्हणते, मला काही घेणं देणं नाही म्हणते.
जाऊ द्या ना मग, नाही येत तर नाही येत, आपलं सांगणं काम होतं ना, दिलं ना सांगून आपण ना, तेवढं झालं मग. का हो आता मग आता भानूचा बाप तर नाही म्हणून राहिला लग्नासाठी, या परीचा बाप काय म्हणते मग आता?
काय सदा हो म्हणते, लग्न द्या म्हणते बा शांताराम भाऊ करून, काही वांदा नाही म्हणते. हा आपण साऱ्याच गोष्टीसाठी तयार आहे म्हणते.
ते तरी बरं झालं बापा, दोन्ही पार्ट्या ऐकून कसं एका पार्टीचा तरी होकार आला, तेवढं तरी चांगलं आहे आपल्यासाठी.
शांताराम भाऊ माझी एक गोष्ट आहे का राजा? ते बा सांग. शांताराम भाऊ आपल्या जो काही नाही राजा खिशात दमडी, हा मी तर कामाला जाऊ तो थंडा, तसं त्यातल्या त्यात पोरीचं शिक्षण बी आहे. आपल्या ज्यान काही लग्न होत नाही बा, हं आणि आपल्या ज्यान काही लोकांना जीव बी घातले जात नाही, तर कसं मग असं म्हण ना की कोर्ट मॅरेज करून टाकू. हा तुम्ही दोघं जण साक्षीदार, दोन जण अजून थांबलो आपण, असं कोर्ट मॅरेज लग्न करून टाकू आपलं.
तू काले टेन्शन घेऊन राहिला भानू? हा टेन्शन नको घेऊ ना, आम्ही हाव ना. आता तुझ्या लग्नाचा आम्ही ना पुढाकार घेतला की नाही, करून देऊ म्हणून, हे करून देऊ ते करून देऊ, मग चार पाचशे लोक आमच्या ज्यानं काय जेव घातलेलेच जात काय करतो आम्हीच, टेन्शन नको घेऊ तू.
नाही ना मावशी, नाही नाही, ते लग्न फगन तुम्ही भान भानगडीतच पडू नका. पहिलेच तर तुमचे उपकारला यात मावावर. हा साऱ्या गोष्टीचे पैसा आदला साऱ्या गोष्टी मला पुरून राहील तुम्ही आता वरून लग्न देता माया करून. नाही नाही, आपल्याला नाही पाहिजे, कोर्ट मॅरेजच करू आपण. भाने आमची इच्छा आहे बा अन्नदान करायची. आमच्या घरात कोणतं लग्न आहे की कार्य आहे की काय आहे, आम्ही काही केलं नाही ना अजून. हा भांडरा दिल्यापेक्षा तुझ्याच लग्नात आम्ही जीव घालतो लोक. हा आम्हाला करू दे, आमची इच्छा पुरी करू दे ना. शांताराम भाऊ आता तुम्ही म्हणून राहिले तुमच्या पुढे नाही जाता येत मले, पण कसं आहे पहिले लग्न हे कोर्ट मॅरेजच करू आणि मग लागलं तर तुम्हाला पंगत द्यायची आहे तर द्या बा, मग काय माही काही हरकत नाही मग.
बरं बरं भानुदास, तू म्हणशील तसं बापा.
मावशी काही वाईट नको वाटू देऊ बरं बा. हं तुम्ही आता कसं साऱ्या गोष्टी पुढाकार आहे बापा, मला सपोर्ट करून राहिले तुम्ही, त्याबद्दल काहीच वाद नाही. पण कसं मला काही जास्त चांगलं नाही वाटत ना ते. हां घडी घडी तुम्हालाच त्रास देणं बरोबर नाही ना ते. आता माया माया बापानं तर केले बा हात वर, तर तुम्हीच माया माया बापा काही असं नको बोलत जाऊ गड्या. हा केलं ना आम्हाला फरक. हा आम्ही तुझेच आहोत, तू काही टेन्शन घेऊ नको. हा मित्र व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र तुमचं लय दिवसा नाना चालू होता भांदाचं लग्न कधी आहे कधी आहे, आता लावून देतो बापा भांदाचं लग्न. झाले आता पाच हजार सबस्क्रायबर आपले.
किरण.